भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेस अखंड सौभाग्य राहावं यासाठी हरितालिकेचं व्रत केलं जातं. हर हे भगवान शंकरांचं नाव, त्यामुळे भगवान शंकरांची आराधना करण्यात येत असल्यानं या व्रतास हरितालिका असं संबोधलं जातं. याचबरोबर या दिवशी देवी पार्वतीनं भगवान शंकरांची आराधना करून त्यांना आपल्या वराच्या रूपात प्राप्त केलं म्हणून हे व्रत केलं जातं. हे व्रत केवळ सौभाग्यवतीच करत नाही तर कुमारिकाही करतात. याचबरोबर ज्यांना वर्षभराचं सोमवार आणि महाशिवरात्रीचं व्रत करण्यास जमलं नाही त्यांनी हरितालिकेला पूजा केल्यास बारा महिन्याचा उपवासाचं फळ प्राप्त होतं असाही समज आहे. अनेक कुमारिकांना आणि महिलांना हे व्रत कसं करावं हे माहिती असेलही, मात्र त्यात वाहण्यात येणाऱ्या सोळा पत्री कोणत्या आणि त्या कोणत्या पत्रीचं महत्त्व काय हे जाणून घेण्याची अनेक जणींना उत्सुकता असेल. चला तर मग सुरुवात करूया की हरितालिका पूजेमध्ये शिवपिंडीवर वाहिल्या जाणाऱ्या सोळा पत्री कोणत्या आणि त्यांचं महत्त्व काय, याचबरोबर या सोळा पत्री कशा वाहाव्यात. पण याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेस कुमारिकांनी आपल्याला चांगला वर मिळावा म्हणून आणि सुवासिनींनी आपला अखंड सौभाग्य राहावं म्हणून करण्यात येणारं व्रत म्हणजे हरितालिका. या शब्दाचंच हर म्हणजे महादेव शंकरांचं अस्तित्व आहे, म्हणून या दिवशी कुमारिका आणि सौभाग्यवती स्त्रिया भगवान शंकरांच्या पिंडीवर सोळा पत्री अर्पण करतात. पुराणात सांगितलेल्या कथेनुसार देवी पार्वती कुमारिका असताना भगवान शंकरांसाठी हे व्रत केलं होतं, त्यामुळे तिला पुढच्या जन्मी पती म्हणून भगवान शंकर प्राप्त झाले. या दिवशी माता पार्वती संपूर्ण एक दिवस उपवास केला आणि त्याने पिंडीवर सोळा पत्री वाहिल्या, ज्या आजही वाहिल्या जातात. या सोळा पत्री वेगवेगळं महत्त्व आहे. त्यापैकी पहिलं पत्र आहे बेलपत्र. बेलपत्र शिवतत्व आणि शक्ती तत्वाचं प्रतीक मानलं जातं. आघाडा गणपती आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. मालती शिव आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. दुर्वा गणपती आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. चंपक देवी महाकालीचं प्रतीक मानलं जातं. करवीर शक्तीचं प्रतीक मानलं जातं. बद्री शिव आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. रुई भगवान हनुमान आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. तुळस विष्णू आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. मुनिपत्र निर्गुणाचं प्रतीक मानलं जातं. दाडिमी शिव आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. धोत्रा शिव आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. जाई शक्तीचं प्रतीक. तुबक महाकालीचं प्रतीक. बकुळ गणपतीचं आणि शक्तीचं प्रतीक. अशोक ब्रह्म आणि शक्तीचं प्रतीक. तर अशा प्रकारे या सोळा पत्री या आहे ज्या तुम्ही सुद्धा महादेवांच्या पिंडीवर वाहू शकता. या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ करून जागरण केली जातात. शिवाय हरितालिकेची कथा ऐकून आणि आरती करून दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ती लिंगे विसर्जित केली जातात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.